नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक सहा जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवीन नवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजच्या महत्त्वाच्या घटना. सहा जुलै सतराशे पस्तीस मल्हारराव होळकर आणि रानोजी शिंदे राजपुतान्यातून विजयी होऊन पुण्यास परतले. सहा जुलै सतराशे पंच्याऐंशी डॉलर हे अमेरिकेचे अधिकृत चलन बनले. सहा जुलै अठराशे पंच्याऐंशी लुई पाश्चर यांनी रेबीज या रोगावरील लसीची यशस्वी चाचणी केली. सहा जुलै अठराशे ब्याण्णव ब्रिटिश संसदेत पहिले भारतीय दादाभाई नौरोजी यांची निवड झाली. सहा जुलै एकोणीसशे आठ रॉबर्ट पियरी यांची उत्तर ध्रुवावर जाण्यासाठीची मोहीम निघाली. सहा जुलै एकोणीसशे दहा भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेची पुणे येथे स्थापना. सहा जुलै एकोणीसशे एकोणचाळीस जर्मनीतील ज्यू व्यक्तीचे उरले सुरले उद्योगधंदे बंद करण्यात आले. सहा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रशियात ए के सत्तेचाळीस या बंदुकीच्या उत्पादनास सुरुवात. सहा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी पुणे मुंबई महामार्गावरील खंडाळा ते मंकी हिल दरम्यान रेल्वेचा भारतातील सर्वात लांबीचा त्या काळातील वाहतुकीस खुला झाला. सहा जुलै दोन हजार सहा चीन युद्धापासून बंद असलेली भारतीय तिबेट जोडणारी नाथुला ही खिंड चव्वेचाळीस वर्षानंतर व्यापारासाठी खुली करण्यात आली. सहा जुलैचे महत्त्वाचे जन्म. सहा जुलै सतराशे एक्क्याऐंशी सिंगापूरचे संस्थापक व ब्रिटिश मुत्सद्दी सर थॉमस स्टी स्टॅमफोर्ड रॅफल्स यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पाच जुलै अठराशे सव्वीस. सहा जुलै अठराशे सदतीस प्राच्यविद्या संशोधक सर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चोवीस ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस.
सहा जु सहा जुलै अठराशे बत्तीस अठराशे बा सहा जुलै अठराशे बासष्ट मानववंशशास्त्रज्ञ एल के अनंतकृष्ण अय्यर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सदतीस. सहा जुलै अठराशे एक्क्याऐंशी विदर्भातील संत गुलाबराव महाराज यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू वीस सप्टेंबर एकोणीसशे पंधरा. सहा जुलै अठराशे नव्वद भारतीय वंशाचे लेखक आणि विद्वान धनगोपाळ मुखर्जी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू चौदा जुलै एकोणीसशे छत्तीस. सहा जुलै एकोणीसशे एक केंद्रीय मंत्री आणि भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तेवीस जून एकोणीसशे त्रेपन्न. सहा जुलै एकोणीसशे पाच राष्ट्रसेविका समितीच्या संस्थापिका लक्ष्मीबाई केळकर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. सहा जुलै एकोणीसशे चौदा डब्ल्यू डब्ल्यू ईचे संस्थापक विन्स मॅकमोहन सिनियर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू चोवीस मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी. सहा जुलै एकोणीसशे वीस अर्थतज्ज्ञ डॉक्टर विनायक महादेव तथा व्ही म दांडेकर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तीस जुलै एकोणीसशे पंच्याण्णव. सहा जुलै एकोणीसशे सत्तावीस लेखक, चित्रकार, पटकथाकार आणि शिकारी व्यंकटेश माडगुळकर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार एक. सहा जुलै एकोणीसशे तीस दाक्षिणात्य संगीताचे गायक पद्मश्री आणि पद्मविभूषण डॉक्टर एम बालमुरली कृष्णन यांचा जन्म. सहा जुलै एकोणीसशे पस्तीस चौदावे अवतार दलाई लामा यांचा जन्म. सहा जुलै एकोणीसशे एकोणचाळीस भारतीय क्रिकेट खेळाडू मनसूद यांचा जन्म. सहा जुलै एकोणीसशे सेहेचाळीस अमेरिकेचे त्रेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू बुश यांचा जन्म. सहा जुलै एकोणीसशे बावन्न मराठी साहित्यिक रेखा शिवकुमार बेजल यांचा जन्म. सहा जुलै एकोणीसशे एकसष्ट भारतीय राजकारणी आणि वकील वंदना चव्हाण यांचा जन्म. सहा जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर अमेरिकन रॅपर, निर्माते आणि अभिनेते पन्नास सेंट यांचा जन्म.
सहा जुलै एकोणीसशे शहाऐंशी टम्बलरचे संस्थापक डेव्हिड कार्प यांचा जन्म. सहा जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. सहा जुलै अठराशे चोपन्न जर्मन गणितज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ जॉर्ज ओहम यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा मार्च सतराशे एकोणनव्वद. सहा जुलै एकोणीसशे शहाऐंशी स्वातंत्र्यसैनिक, समाजसुधारक, केंद्रीय मंत्री आणि उपपंतप्रधान बाबू जगजीवनराम यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच एप्रिल एकोणीसशे आठ. सहा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव हिंदी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक चेतन आनंद यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीन जानेवारी एकोणीसशे एकवीस. सहा जुलै एकोणीसशे नव्याण्णव कसोटी क्रिकेटपटू एम एल जयसिंहा यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीन मार्च एकोणीसशे एकोणचाळीस. सहा जुलै दोन हजार दोन भारतीय उद्योगपती धीरूभाई अंबानी यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे बत्तीस. सहा जुलै दोन हजार चार ऑस्ट्रियाचे राष्ट्राध्यक्ष थॉमस क्रिस्टल यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.